श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या मनात आई होण्याची आस आहे पण काही कारणामुळे अडथळे येत आहेत, त्यांच्यासाठी आज आपण बघणार आहोत घरगुती उपाय, भक्तिभावाने करता येणाऱ्या सेवा आणि काही शास्त्रोक्त मंत्र जे श्रद्धेने केल्यास मातृत्वाचा आनंद मिळवून देऊ देऊ शकतात. कारण आई होणं हे नुसतं शरीराचं नाही, ते मनाचं आणि आत्माचं सौंदर्य आहे. आणि म्हणूनच देवाकडे हे फळ मागताना आपला भाव शुद्ध असावा, मन भक्तीने भरलेलं असावं. जर तुम्ही आई होण्याचा प्रयत्न करत आहात, व्रत, सेवा किंवा उपाय शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण हे उपाय केवळ रूढी नाहीत तर शेकडो वर्षाच्या अनुभवांची सिद्ध झालेला उपाय आहेत, जे आईच्या ओटीत बाळाचं भाग्य लिहितात. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यातील एक अतिशय पवित्र, शुभ आणि फलदायी एकादशी, पुत्रदा एकादशी. या दिवशी श्री विष्णूच्या कृपेने संतान प्राप्तीचे योग प्रबळ होतात. घरात सुख, समृद्धी आणि स्थैर्य येतं. विशेषतः ज्या दाम्पत्यांना संतती होण्यात अडथळे येतात त्यांनी या दिवशी श्रद्धेने केलेली सेवा नक्कीच फलदायी ठरते. चला तर मग पाहूया पुत्रदा एकादशीचं महत्त्व, पूजन पद्धती, व्रत कसं करावं आणि संतान प्राप्तीसाठी कोणती विशेष सेवा करावी. पुत्र प्राप्तीसाठी पुत्रदा. श्रीमद भगवत विष्णू पुराण यामध्ये या एकादशीचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. आईपणाची, पितृत्वाची आर्त इच्छा देवापर्यंत पोहोचवण्याचा प्रसंग आहे. या दिवशी श्री विष्णू आणि लक्ष्मी मातेला पूजल्यास घरात बाळ येण्याचे योग तयार होतात असे शास्त्र सांगतात. व्रताची पद्धत आणि सेवा सविस्तर जाणून घ्या. सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ पिवळे वस्त्र परिधान करा. गंगाजल हातात घेऊन संकल्प करा. हे श्री विष्णू, संतती प्राप्तीच्या इच्छेसाठी मी पुत्रदा एकादशीचं व्रत करते आहे. माझ्या या भक्तीला कृपेची जोड द्या. नंतर उपवास सुरू करा. फळाहार, साबुदाणा खिचडी, दूध, खजूर यावर उपवास करावा. घराच्या देवाऱ्यात श्री विष्णूंचा फोटो ठेवून खालील पद्धतीने पूजन करा. तुळशीपत्र, पिवळी फुलं, गंध, तांदूळ अर्पण करा. दिवा आणि अगरबत्ती लावा. खालील मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र संतती प्राप्ती आणि मनशांतीसाठी अत्यंत प्रभावी आहे. तुळशीपत्रे अर्पण करत ओम श्री विष्णवे नमः असं जपा. संतती प्राप्तीसाठी विशेष सेवा. हे उपाय विशेषतः संत संतान प्राप्तीसाठी प्रसिद्ध आहेत. एकशे आठ तुळशीपत्र एका ताटात ठेवावीत. एक एक अर्पण करत ओम श्री विष्णवे नमः म्हणा. मनात संतान प्राप्तीची इच्छा व्यक्त करा. खीर, फळ, गहू, साखर किंवा खजूर याचं दान करा. शक्य असल्यास एखाद्या गर्भवती महिलेला किंवा लहान मुलाला हे दान द्या. त्यांना आशीर्वाद मागा. यामुळे संतान प्राप्तीचे योग बलवत्तर होतात. संध्याकाळी शक्य असल्यास श्री विष्णू सहस्त्रनाम वाचा.
काही वेळ भजन किंवा शांत ध्यान करा. आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवा. त्यांच्या शुभ आशीर्वादाने देवाची कृपा मिळते. वृद्ध स्त्रीला पाया गोड वस्त्र, नारळ किंवा फळ द्या. ही फार पुण्याची सेवा मानली जाते. या दिवशी काय टाळावे? कांदा, लसूण, मांसाहार, तांदूळ, मद्य सेवन पूर्णपणे टाळा. राग, शिवागिरी, चुगली, वाईट विचार हे सर्व टाळा. दिवसभर विष्णू नामस्मरण करत राहा. श्रद्धा असेल तिथे चमत्कार घडतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही जर मनापासून संकल्प, सेवा आणि भक्ती केली तर श्री विष्णू आणि लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर नक्की होईल. आज नुसती पूजा न करता व्रत, सेवा, दान आणि आशीर्वादांचा संगम करा. तुमच्या पोटी बाळ येण्याच्या इच्छेसाठी ही एकादशी वरदान ठरेल याची शंभर टक्के खात्री बाळगा. पुत्रदा एकादशीचं व्रत हा केवळ परंपरा नाही, तो एक जिव्हाळ्याचा संवाद आहे. आपल्याला संतान देणाऱ्या देवाशी तुम्हीही ही सेवा श्रद्धेने करा आणि आपल्या आयुष्यात नवीन आशेचा, प्रेमाचा आणि किलबिलाटाचा आरंभ अनुभवा. तुमच्या आयुष्यात लवकरच बाळाचं आगमन हो ही श्रीचरणी प्रार्थना करते. या सर्व सेवा एकदाच करून विसरू नका. त्या श्रद्धा, संयम आणि सातत्याने करत राहा. आई होणं हे नशिबाचं असतं, पण भक्तीने, श्रद्धेने आणि प्रेमाने देवही मऊ होतात आणि मग तो तुमच्या ओटीत नवजीवनाचं फळ टाकतो. ही माहिती आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात लवकरच बाळाचं आगमन हो हीच श्रीचरणी प्रार्थना करते. जय श्री कृष्णा, जय महादेव, जय जय दत्तगुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.